मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 1 जूनपासून लागू होणार नवीन नियम, सावधान नाहीतर भरावा लागेल 25 हजाराचा दंड, अशी मोठी बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. नेमकी कशाविषयी आहे सविस्तर समजून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, 1 जूनपासून लागू होणार नवीन नियम. तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सची वैधता संपल्यानंतर किंवा त्याच दिवशी त्याचे नूतनीकरण करणे आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या स्थानिक RTOमध्ये जावे लागेल. नवीन RTO नियम 2024. आजकाल प्रत्येकाला वाहनाची आवड आहे. आजच्या काळात दुचाकीवरून कारकडे जाणे ही एक सामान्य गोष्ट झाली आहे. प्रत्येकजण आपल्या गरजेनुसार किंवा छंदानुसार स्कूटर, बाईक इत्यादीने प्रवास करतो. पण तुम्हाला माहीत आहे का की 1 जूनपासून नवीन वाहतूक नियम लागू होत आहे. तुम्ही या नियमांचे उल्लंघन केल्यास तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो. यामुळे तुमच्या अडचणी वाढू शकतात. अशा अडचणी टाळण्यासाठी तुम्हाला वाहतूक आणि ड्रायव्हिंग लायसन्स संबंधित नवीन नियमांची संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO 1 जून 2024 पासून नवीन वाहन नियम जारी करणार आहे. नवीन नियमानुसार 18 वर्षापेक्षा कमी वयोगटातील जे लोक जास्त वेगाने गाडी चालवतात त्यांना 25,000 रुपयापर्यंत दंड भरावा लागू शकतो. कोणत्या लोकांना किती दंड होणार तेही लक्षात घ्या मित्रांनो. वेग 1000 ते 2000 रुपये दंड, अल्पवयीन व्यक्तीने वाहन चालवणे 25,000 रुपयापर्यंत दंड, परवान्याशिवाय वाहन चालवणे 500 रुपये दंड, हेल्मेट न घालल्यास 100 रुपये दंड, सीट बेल्ट न लावल्यास 100 रुपये दंड. त्याचवेळी जर तुम्ही 18 वर्षापेक्षा कमी वयाचे वाहन चालवले तर तुमचा परवाना सुद्धा रद्द होईल आणि तुम्हाला 25 वर्षापर्यंत नवीन परवाना मिळणार नाही. याशिवाय इतर नियमांचे उल्लंघन केल्यास दंडाची तरतूद आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.